मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट दिल्लीतून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि भारतीय जनता पार्टीच्या संदर्भातील ठाकरे को छोडकर बहुत बडी गलती हुई. मित्रांनो, नेमकं भाजपचं काय म्हणणं आहे, ठाकरेंना सोबत घ्यावं लागतंय. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भात भाजपचा सूर अखेर बदलला. भाजपा केंद्रात ढासळणार, उद्धव ठाकरेंची तयारी जाण्याची. नेमकं काय घडतंय? भाजपा सत्तेच्या पायउतार. देशाच्या राजकारणामध्ये आता खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडण्यास सुरुवात झाली आहे. सुप्रीम कोर्ट एकीकडे भाजपला त्यांच्या ध्येय धोरणांच्या विरोधात प्रचंड अशा टीका टिप्पणी करत आहेत, त्यांच्या विरोधात निकाल देत आहे आणि इकडे महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यातील सगळेच प्रादेशिक पक्ष आता भाजपची साथ सोडू लागले आहेत. भाजपने जेवढ्या जेवढ्या पक्षांना आतापर्यंत जवळ केलंय त्या सगळ्या एकंदरीत राजकीय पक्षांनी आता आपला मोर्चा भाजपच्या विरोधात उतरवल्यामुळे भाजपाची ही आलेली सत्ता किती वर्ष टिकणार, किती महिने टिकणार, किती दिवस टिकणार हा भाजपच्या मोठ्या केंद्रस्थ नेत्यांना मोठा प्रश्न पडलाय. कारण की तशा प्रकारची राजकीय रणनीती राहुल गांधी यांनी तयार केली असून राजकीय देशहिताच्या दृष्टिकोनातून भाजपला खाली खेचण्याची शंभर टक्के तयारी त्यांनी केली. नेमकं काय घडलंय मित्रांनो, कोणकोणते राजकीय पक्ष राहुल गांधींच्या सोबत जे सध्या एनडीए आघाडीसोबत आहेत, जे भाजपला आता सर्वात मोठा धक्का देणार आहेत. मित्रांनो, बातमी बघूया सविस्तर. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून आलेली सर्वात मोठी खबरबात. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा निकाल भाजपच्या विरोधात जाऊ लागल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल, पक्ष आणि चिन्ह त्यांच्या बाजूने येईल. या निकालाच्या नंतरच महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलेल. देशाच्या राजकारणात देखील सर्वात मोठा हादरा बसणार आहे. भारतीय जनता पार्टीने सध्या देशाचं राजकारण पूर्णपणे गढूळ केल्याचं संजय राऊत यांनी काल सर्वात मोठं वक्तव्य करत देशातील सर्वच राजकीय पक्षांनी त्यांच्या विधानाला समर्थन दिलंय. भाजपा आल्यामुळे संपूर्ण देशात अतिशय वादंग निर्माण होत आहेत. भाजपामुळे राजकीय वरदहस्त असलेले नेते कोणत्याही प्रकारे वागू लागले आहेत आणि भ्रष्टाचाराला आळा बसण्याच्या ऐवजी नेते आता भ्रष्टाचारी बनत चालले आहेत. या सगळ्या घडामोडी भारतीय जनता पार्टीला हव्या आहेत का, असा सनसनीत टोला त्यांना विविध देशातील राजकीय पक्ष आता विचारू लागले आहेत. तद्वतच आता राहुल गांधींनी मतचोरीच्या मुद्द्यांवरती नरेंद्र मोदी यांना टार्गेट करत संपूर्ण भारतीय जनतेच्या हृदयात स्थान मिळवलंय आणि हा भाजपसाठी खूप मोठा धक्कादायक इशारा असू शकतोय. इकडे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंनी भाजपला आणि एकनाथ शिंदेंना धक्का देण्याची तयारी केली असताना महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना सोबत घ्यावं लागतंय असं काही नेत्यांना वाटू लागलंय. एकनाथ शिंदे यांची काही दिवसांची शिवसेना आहे. अजित पवार पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार. या दोन्ही पक्षांना जवळ करून आपण भविष्याचं काय करून बसतोय हा देखील सध्या भारतीय जनता पार्टीसाठी विचार करायला लावणारा विषय विषय आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार किती दिवस राहतील ते सगळं घडण्याच्या अगोदर त्यांचा संपूर्ण किंवा अर्धा गट आपल्या भाजपात विलीन करण्याची प्रक्रिया भाजपा सुरू करू शकते आणि त्यासाठी भाजपने बड्या बड्या नेत्यांना कामाला देखील लावलंय आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे शिंदे गट फोडण्याच्या हालचाली आगामी काळात खूप जोरात घडतील असेही वातावरण सध्या महाराष्ट्रात घडते आणि हे सगळं उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून बघत आहेत. मित्रांनो, दुसरीकडे देशाच्या पातळीवरती राजकीय मोठे पक्ष राजद असेल किंवा नितीश कुमारांची नितीश कुमारांचा पक्ष असेल, इकडे चंद्रबाबू नायडू असतील, महाराष्ट्रात एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, या सगळ्या प्रादेशिक पक्षांना भारतीय जनता पार्टी वेगळ्याच चष्म्यातून बघते. या पक्षांना जर आपण फोडलं, यांच्यात जर नवीन एकनाथ शिंदे तयार केला आणि तो जर आपल्या बाजूने वळवला तर देशात आपला राजकीय विरोधी पक्ष कोणच नसेल असं सध्या प्राथमिकदृष्ट्या भाजपला वाटू लागलंय. ज्या प्रकारे त्यांना उद्धव ठाकरे आणि ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात जड चालली होती, म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे भाजपने केले आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना बाहेर पडण्याचं त्यांनी सांगितलं आणि ठाकरेंची जी ताकद होती ती ताकद विभागली गेली, दुभंगली गेली आणि भाजपा सगळीकडे पुन्हा आपल्या राजकीय दृष्टीने वागू लागली. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासह देशभरात घडत होत्या आणि शिवसेना ही लढत होती. मात्र आता राहुल गांधी यांनी उद्धव ठाकरेंशी जवळीकता बाळगल्यामुळे आता भाजपला भीती वाटू लागली आहे. केंद्रीय नेत्यांना देखील आता असं वाटू लागलंय की महाराष्ट्रात उद्धव ठाकरे हे आपल्यासोबत असायला हवे होते. उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार भाजपला कधीही खुणावतायत, कारण की नितीश कुमारांचा आता बिहारच्या निवडणुका पार पडल्याच्या नंतर खूप मोठा धक्का भारतीय जनता पार्टीला ते देऊ शकतात, कारण की नितीश कुमारांच्या पक्षाला फोडण्याची तयारी भाजपने आधीपासूनच सुरू केली आहे. तेव्हा सत्ता आल्यानंतर जर त्यांचे आमदार फुटले, त्यांच्या नेत्यांना जर भाजपने फोडलं तर नितीश कुमार वेगळा विचार करून आपल्या स्वतःसह इतर अनेक राजकीय पक्षांना केंद्रातील पाठिंबा काढण्याची तयारी करू शकतात. आणि ही तयारी होण्यापूर्वीच उद्धव ठाकरेंना आपल्याकडे कसं खेचता येईल, कसं जवळ करता येईल, ही राजकीय रण-, रणनीती आता भाजपा अवलंबू लागली आहे. आणि या रणनीतीचा रणनीतीचा भाग म्हणता उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याचे आदेश केंद्रातील काही नेते देऊ लागलेत. म्हणूनच गेल्या काही महिन्यापूर्वी उद्धव ठाकरेंना राजनाथ सिंग, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर दोन महत्त्वाच्या नेत्यांनी फोन करत जवळजवळ एक एक तास ठाकरेंशी चर्चा केली आहे. आणि ही चर्चा सध्या एकनाथ शिंदेंना मोठी खटकते, म्हणूनच त्यांच्या दिल्ली वाऱ्या सुरू झाल्याचं सध्या तरी जाणवत आहे. उद्धव ठाकरेंचा भाजप विरोधातला जो सूर आहे तो थोडा थोडा मावळत चालल्याने शिंदेगटाची धाकधूक आता मात्र प्रचंड वाढलेली आहे. आगामी काळामध्ये केंद्रात भाजपा दोनशे तीस दोनशे चाळीस वरती कोसळल्याच्या नंतर त्यांना एकमेव पक्ष जवळचा वाटतो देशातील, ती म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना. कधीही धोका न देणारी परंतु भाजपकडून स्वतः धोका खाल्लेली ठाकरेंची शिवसेना आता भाजपच्या जाळ्यात कितपर्यंत अडकेल हे आगामी काळच ठरवतील. मात्र उद्धव ठाकरे आता भाजपला अतिशय दुरूनच नमस्कार करतील, ही देखील महत्त्वाची बाब आहे. भाजपला किती जरी उद्धव ठाकरेंची साथ हवीशी वाटली तरी उद्धव ठाकरे शंभर वेळा विचार करतील असं राजकीय तज्ज्ञ आपले मत व्यक्त करू लागलेत. त्यामुळे नितीश कुमारांसह चंद्रबाबू नायडू इतर तीन राजकीय पक्षांनी केंद्रात भाजपाला जर दगा दिला तर मात्र केंद्रीय नेत्यांच्या खुर्च्या एका मिनिटात खाली होतील आणि राहुल गांधींनी तशा प्रकारची रणनीती केंद्रीय राजकारणामध्ये सुरू केल्याचं सध्या तरी जाणवतंय. आणि त्यांच्या सगळ्या कामाला महाराष्ट्रातल्या देशातल्या सगळ्या जनतेकडून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. पप्पू पप्पू म्हणून चिडवणारे आता राहुल गांधींना घाबरू लागलेत, इथपर्यंत आता बदलले वातावरण. मित्रांनो, याच घडामोडी आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीला आपल्या सत्तेतून बाहेर फेकू शकतात, हीच या घडीची सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत आहे. मित्रांनो, या विधानाला आपण कसं पाहताय, आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.